तर मंडळी इकडे बघताय मस्त आपण 10 मिनिटाला शिजत ठेवलेले होते. मस्त भाजी वगैरे छान शिजलेली आहे, वरतून मीठ घालून घेतोय. इकडे ना आता जेवायला बसलेलो आहे. इकडे बघताय आज आपण ना मस्त घेवड्याची आणि सुकटांची मस्त भाजी बनवलेली आहे. आणि इकडे आज आईने वतल सुद्धा बनवलेली आहे. तर वाटीमध्ये आपण वतले घेतले. आणि ही ना आईने सकाळी पनीरची भाजी बनवलेली, पनीर मसाला, तर ती सुद्धा आहे. इकडे चपाती आहे.
मस्त झालं एकदम, सुकट टाकून ना भले भारी होते.
हा
तुम्ही पण अशी करून बघा आणि कोणी कोणी खाल्ली असली ना तर आम्हाला कमेंट करून सांगा.
मस्त एकदम अप्रतिम झालेली आहे आणि मस्त शिजलाय सुद्धा आणि छान लागते. दोघांचं कॉम्बिनेशन ना एक नंबर आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज ना तुम्हाला एक युनिक आणि नवीन रेसिपी पाहायला मिळणार आहे. तुम्ही प्रत्येकाने ना घेवड्याची भाजी नक्कीच खाल्ली असाल, पण आमच्या इकडे ना गावाला कोकणामध्ये घेवड्याची भाजी बनवण्याची नवीन पद्धत आहे. म्हणजे घेवडा आणि जवळा ह्या दोघांचं कॉम्बिनेशन करून ना एक मस्त भाजी तयार होते. आणि ही भाजी तुम्ही जर खाल्लात ना तर घरामध्ये प्रत्येकाला ती आवडेल, कारण घेवड्याची अशी नॉर्मल भाजी कोण ना खात नाही. आणि ह्या पद्धतीमध्ये तुम्ही जर बनवलात ना तर दर टायमाला तुम्ही अशीच पद्धत वापरून ही भाजी बनवाल. तर ती कशा प्रकारे बनवायची ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मंडळी इकडे ना आता आपण भाजी बनवायला सुरुवात करतोय. तर आई गेली होती मार्केटमध्ये आणि मार्केटमधून ही खास सर्व घेवड्याच्या शेंगा आणलेल्या आहेत. आणि ही घेवड्याची भाजी मस्त होते ना एकदम.
मस्त आणि सुकटात तर एकदम मस्त लागते.
हा
आम्ही कसं कधी घातलं ना तर सुकटातच घालतो, थोडी बारीक सुकट आणि घेवडी, मग ती कशी पोरं आवडीने खातात. आणि अशीच घातली ना पापडी नुसती तर आमची पोरं पण खात नाही. कारण आमच्या गावाला पण जास्त करून आम्ही अशीच घालतो, पापडी आणि सुकटा.
हा आमच्या गावाला म्हणजे ना अशी सिंगल भाजी जास्त करून कोण घालतच नाही. आम्ही कसे कोकणामध्ये राहतो आणि कोकणामध्ये सर्व मच्छी खाणारे असतात.
आमच्याकडे तर सुकट असतेच.
हा, तर त्याच्यासाठी ना प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही सुकटा आली किंवा असा फिशचा रसा पण वेगवेगळा बनवत असतो. तर आज खास करून ही मार्केटमधून आईने घेवड्याच्या शेंगा आणलेल्या आहेत आणि ही आपण सुकटा घेतलेली आहेत. तर त्याचं कॉम्बिनेशन ना एक नंबर असतो. तर आता आपण बनवायला सुरुवात करतोय. आणि सुकटं तरी पण किती लागणार आहेत आपल्याला?
आता आपल्यावर आहे, काय ना सुकटं जास्त आवडतात, काही ना पापडी जास्त आवडतात. म्हणजे आपण कशी सुकटं थोडी घेतली ना पापडी जास्त घेतली तरी पण चालतं, आणि सुकट जास्त पापडी कमी अशी पण, असं काय नाही, कशी पण घेतली तरी चालतं.
हा, म्हणजे प्रत्येकाच्या चॉईसनुसार.
हां,
तर तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. ज्यांना सुकटामध्ये फक्त थोडीशी या शेंगा घालायच्या असतील तर सुकटा जास्त घ्या, नाही तर मग हा जास्त तुम्ही घेऊ शकता. तर आता सुरुवात करूया ना.
पण तुम्ही ना पापडीमध्ये थोडी जरी सुकटा टाकली ना तरी ती टेस्ट म्हणजे वेगळीच येतं भाजीला.
हा, भारी लागते.
आपल्याला ना ह्या डेट आहे ना तिकडून असं तोडायचं आणि हे साल आहे ना अशी काढून घ्यायचे.
हे असे.
हे बघा, दोन्ही साईडचे ना टोका जरा कापायचे, ते कसे कडक भाग असतो आणि तो खायला म्हणजे बरोबर नसतो.
आणि हे बघायचं पण असं किडी बिडी असतात का ते, हे बघा असे काढायचं आहे साल.
हे बघा, हे साली असतात, तर ह्या घ्यायच्या नाहीत आपल्याला, थोडासा सोलून घ्यायचा म्हणजे भाजी एकदम छान होते.
आणि बघायचं जरा आतमध्ये काही किडी तर नाही ना.
कधी कधी कीड वगैरे असते तर मग ती जेवणात जाते, चेक करूनच घ्यायचं सर्व. हे सर्व आपल्याला ना देठ काढून ते कटिंग करून घ्यायचे. ते बघा आतमध्ये सर्व हलकेसे वाल पण आहेत. आणि आता ह्या टायमाला हे होतात ना गावाला हे शेंगा.
होतात म्हणजे आता ह्या कशा घेवडी कशा लवकर घालतात ना पावसाळ्यात, म्हणजे अशा बांधाना घालतात, मग त्या वालांच्या फुले म्हणजे ही भाजी होते वालांच्या आधी.
अच्छा. म्हणजे भात शेती करतात तेव्हा लावतात ना गावाला आपल्या.
हां, तेव्हा म्हणजे अल्या घालतात आणि मग वालांच्या अगोदर ह्या होतात.
हा, आणि वाल भात शेती झाल्याच्या नंतरला मग लावतात ना.
हां, नंतर पण काय काय पावटा असतो तो लवकर भातातून पण घालतात.
हा,
पावट्याची शेती असते ती.
तर आमच्या गावाला ना म्हणजे हे फेमस आहे, यांचीच खास करून शेती केली जाते वालाची. नंतरला पापडी पण ह्याला बोलतात ना आपल्या गावाला.
पापडी, घेवडी.
हा, त्याची भाजी गावाला असतेच म्हणजे या टायमाला. आणि वालाची जास्त करून जानेवारी फेब्रुवारीमध्ये म्हणजे वाल मस्त पिकायला लागतात, तर त्याची पण छान भाजी होते. चला आता सर्व सोलून घेतोय. तर इकडे ना सर्व देठ आपले काढून झालेले आहेत. आता आपण कटिंग करायला घेतोय. हे बघा, अशा प्रकारे ना मीडियम साईजमध्ये कटिंग करायचे आहेत. जास्त पण पूर्ण बारीक नाही करायची, हलकीशी ना म्हणजे अशी थोडीशी मोठे मोठे करायचे. बघा, हे मीडियम लेवलला करायचे म्हणजे कसे छान होते आपली भाजी वगैरे. ते एकत्र करायचे, एकत्र घेऊनच कापायचे म्हणजे कसे बरे पडतात, कापायला सोपं होतं, नाही ते एक एक करायला खूप जास्त वेळ जातो. हे बघा. आणि आपल्या गावाला म्हणजे जे वाल असतात त्यांची फुलांची पण भाजी बनवतात ना.
हो, वालांच्या फुलांची पण भाजी छान होते.
हा, बऱ्याच जणांनी माहित पण नसेल की वालाच्या फुलांची पण भाजी होती, कोणी खाल्ली पण नसेल.
आपल्या कसे गावाला बनवतात.
हा, आमच्या गावाला म्हणजे वालाची शेतीच होते ना, तर त्याच्यामध्ये फुलांची भाजी, वालाची घुगरांची तर भाजी सर प्रत्येकाला माहित आहे, पण फुलांची कोणाला माहित नसेल तर आपण कधीतरी शेअर करू.
हां, गावाला गेली ना की बनवूया.
हा, आता जाऊ ना परत आपण एप्रिलमध्ये, तर तेव्हा तुम्हाला नक्की शेअर करून दाखवू सर्व वालाच्या फुलांची पण भाजी कशा प्रकारे बनवतात. तर सर्व आता हे पहिले तर आपण कटिंग करून घेऊया. सर्व भाजी ना आपली कटिंग करून झालेली आहे. आणि इकडे ना आता जवळा सर्व धुवून घेतोय. एकदा मी धुतलाय, दोनदा तीनदा धुवायचा म्हणजे पूर्ण क्लीन होऊन जातो बघा. तर मंडळी इकडे ना आता आपल्या सर्व गोष्टी रेडी झालेल्या आहेत. फोडणीसाठी आपल्याला ही सर्व सामग्री लागणार आहे. हे किती मात्रामध्ये घेतलं सर्व?
मी ना इथे एक आणि अर्धा कांदा घेतलाय.
अच्छा, 1.5 कांदा घेतलाय.
दीड, हां, इथे छोटे 2 टमाटर घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलाय 5-6 पाने,
आणि हे सर्व धुवून झालेलं आहे.
हे सर्व धुवून घेतलेले आहेत.
बाकी जास्त काही लागणार नाही ना, म्हणजे झटपट कमी सामग्रीमध्ये ही रेसिपी लवकर होते, एकदम सोपी रेसिपी आहे.
नाही
तर मंडळी इकडे ना आता फोडणी द्यायला सुरुवात करतोय. कढईमध्ये तेल तापत ठेवला होता, कांदा घालतोय. मस्त कांदा ना आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कढीपत्ता घालून घेतोय. कढीपत्ता, टोमॅटो आणि कांदा बस तिघांचीच आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्याच्या व्यतिरिक्त अजून जास्त काही घालण्याची गरज नाही. तर इकडे ना कांदा मस्त परतवून घेतलेला आहे, टोमॅटो घालून घेतोय.
इथे आपल्याला आता ना 1.5 चमच मी मसाला घालून घेते, 1 चमच हळद, सुकट, पापडी.
सर्व गोष्टी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बघते आपली भाजी कशा प्रकारे दिसते, मस्त एकदम. सर्व आपले ना कांदा टोमॅटो मिक्स करून घेतलेला आहे.
थोडं ना असं पाणी वरून शिपडायचं आहे, तर ह्याला ना नंतर पाणी सुटणार आहे आपल्या. याच्यात ना आपल्याला कोकंबर घालायचे आहे. सर्व मिक्स करून घेते
कोकम घालून ना मस्त आंबट आंबट होतो. कोणती पण मच्छी बनवली त्याच्यामध्ये कोकम थोडासा घालायचा.
आणि आता झाकण घालून घेते. थोडा टाइम, थोडे 10 मिनिटं वाफवून घेते, नंतर मीठ टाकायला होईल.
किती मिनिटं तरी पण ठेवायचंय. आणि इकडे बघताय ही वत्तल आहे बनवले ना.
इथे ना सुकट टाकून हे बघा शेवग्याची शेंग, बटाटा, वांगा आणि आपले ना वालाचे घुगरे शेंगांचे, त्यांची अशी वतल मी बनवले भातावर.
मगाशी सर्व फोडणी वगैरे देऊन झाली. बारीक सुकटांचीच असते, रस्सा बोलू शकता तुम्ही. आमच्या इकडे याला वत्तल बोलतात. तो पण शिजत ठेवलेला इकडे मस्त. तर मंडळी इकडे बघताय मस्त आपण 10 मिनिटाला शिजत ठेवलेले होते. मस्त भाजी वगैरे छान शिजलेली आहे. वरतून मीठ घालून घेते. मस्त आहे, भारी सुगंध येत आहे ना
सुगंधच येतो चांगला सुकटांचा.
सुकटांचा आणि घेवड्याच्या भाजीचा मस्त फ्लेवरफुल सुगंध येतोय. सर्व मिक्स करून घेतोय.
तर मंडळी इकडे बघताय आता आपली ना भाजी मस्त रेडी झालेली आहे. मीठ टाकून थोडा टाइम परत आपण शिजत ठेवला होता आणि छान आहे बघा, भारी दिसतंय एकदम. इकडे ना आता जेवायला बसलेलो आहे. इकडे बघताय आज आपण ना मस्त घेवड्याची आणि सुकटांची मस्त भाजी बनवलेली आहे. दोघांचं कॉम्बिनेशन ना एक नंबर असतो आणि आम्ही अशाच पद्धतीमध्ये घरी बनवतो. आणि इकडे आज आईने वतल सुद्धा बनवलेली आहे. तर वाटीमध्ये आपण वतल घेतले. आणि ही ना आईने सकाळी डब्याला पनीरची भाजी बनवलेली, पनीर मसाला, तर ती सुद्धा आहे. इकडे चपाती आहे. तर आज मस्त आता आपल्या जेवणाचा हा बेत आहे. तर इकडे आई पण बसलेली आहे. आईने टेस्ट केली, कशी झाली
या या सगळ्यांनी जेवायला.
भाजी, कशी आहे?
मस्त झालं एकदम, सुकट टाकून ना भलाई भारी होते.
हां.
तुम्ही पण अशी करून बघा आणि कोणी कोणी खाल्ली असली ना तर आम्हाला कमेंट करून सांगा.
चला तर मी पण ट्राय करतोय. आणि इकडे ना वतलची पण आपण रेसिपी शेअर केलेली आहे, तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल. ही बारीक सुकटांची वतल म्हणजे रस्सा असतं सुकटांचा, आमच्या इकडे याला वतल बोलतात, त्याची पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर चला आता तुम्हाला टेस्ट करून सांगतो कशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे. दिसायला एकदम अप्रतिम दिसतंय आणि मस्त ना आतमध्ये घेवडा पण भारी शिजलेला आहे बघा. थोडा टाइम 10 मिनटं जवळपास आपण वाफवत ठेवला होता आणि भारी दिसते. तर टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे आपली भाजी झाली. मस्त एकदम अप्रतिम झालेली आहे आणि मस्त शिजलाय सुद्धा आणि छान लागते. दोघांचं कॉम्बिनेशन ना एक नंबर आहे. गावाला आमच्या म्हणजे नेहमी जेव्हा आता ह्या टायमाला सर्व पापडीची भाजी येते ना, तेव्हा अशा प्रकारे कॉम्बिनेशनमध्ये सुकटा आणि ही भाजी बनवली जाते आणि अतिशय अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा ही घरी नक्कीच ट्राय करू शकता. झटपट होते, जास्त सामग्रीची पण गरज नाही. नॉर्मल कांदा, टोमॅटो आणि कढीपत्त्याची फोडणी लागते आणि वाईज मसाले असतात. बाकी झटपट ही रेसिपी तुम्ही घरी बनवू शकता. तर मंडळी फायनली आता जेवण खाऊन झालेलं आहे आणि आज तुम्हाला खास करून घेवड्याची आणि जवळ्याची मस्त भाजी बनवून दाखवली. या दोघांचं कॉम्बिनेशन ना एक नंबर असतो आणि भारी अशी भाजी तयार होते. आणि गावाला आमच्या कोकणामध्ये ना अशाच पद्धतीमध्ये ही भाजी बनवली जाते. तर पूर्ण गावच्या स्टाईलमध्ये ही भाजी कशा प्रकारे बनवतात ते तुम्हाला दाखवलं. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.